लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे दोन एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सांगलीत दोन महिला चोरटे जेरबंद, एस टी स्टँडवरील दागिने चोरी उघडकीस, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची कारवाई. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने जलद कारवाई करत दोन महिला चोरट्यांना चोरीसह जेरबंद केलं.
पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांच्या आदेशानुसार पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील व त्यांच्या पथकाने सांगली विभागात पेट्रोलिंग सुरू केलं होतं. दरम्यान पोलीस हवालदार आमसिद्ध खोत व पोलीस कॉन्स्टेबल अभिजित माळकर यांना त्यांच्या बातमीदारामार्फत माहिती मिळाली की वनिता दिलीप लोंढे वय बेचाळीस, राहणार गँगवाडी, तालुका बैलहोंगल, जिल्हा बेळगाव आणि गंगा सुरेश शिंदे वय पस्तीस, राहणार इंदिरानगर, झोपडपट्टी, सांगली या दोघी चोरीचे सोन्याचे दागिने विक्रीसाठी सांगलीतील त्रिकोणी बाग परिसरात येणार आहेत. यानुसार पथकाने युनियन बँक परिसरात सापळा रचला. बातमीप्रमाणे दोन महिला तेथे आल्याचे दिसले. त्यांना अडवून अंगझडती घेतली असता वनिता लोंढे हिच्या पिशवीत सोन्याचे दागिने आढळून आले. चौकशी दरम्यान त्यांनी कबुली दिली की मे महिन्यात सांगली एस टी स्टँडवरून औदुंबरला जाणाऱ्या बसमध्ये चढताना एका महिलेच्या बॅगमधून हे दागिने चोरी केले होते. तपासादरम्यान सांगली शहर पोलीस ठाण्यात याबाबत गुन्हा नोंद असल्याची खात्री झाली. त्यामुळे पंचासमक्ष मुद्देमाल जप्त करून आरोपींना पुढील तपासासाठी सांगली शहर पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आला आहे. या कारवाईत महिला पोलीस स्वप्ना गराडे यांचेही विशेष योगदान राहिले. MAHANKARYA NEWSसाठी आदी माने, मिरज.